भंडारदरा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होते. ऐन उन्हाळ्यात धरणाला गळती लागली आहे. अनेक गावांना पाणी टंचाईची भीती आता सतावू लागली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती सुरू असून प्रशासन मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. ब्रिटिश काळात उभारण्यात आलेल्या भंडारदरा धरणातून शेकडो गावांना पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी पाणी पुरवठा करण्यात येतो. धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या गळतीमुळे अनेक गावं पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांच्याकडून. जयेश, भंडारदरा धरणाला आता गळती सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय, मात्र प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, भंडारदरा धरण हे जे आहे ब्रिटिश काळामध्ये बांधलं गेलं आणि त्याच्यावरती नाशिक असेल, नगर असेल या जिल्ह्यातील अनेक हजारो गावांची जी आहे ती शेतीच्या पाण्याची असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही देखील होत असते. मात्र आता ह्या धरणाला आता गळती लागण्यास सुरुवात झाली, त्यामुळे आता शेकडो जे गावं आहेत त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा आता शेतीच्या पाणी पुरवठ्यावर याचा परिणाम होणार आहे.
निश्चित
या संपूर्ण प्रकरणाकडे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच या गावातील नागरिकांवरती आता पाणी टंचाईचं संकट उभं राहतंय की काय अशी चिंता गावकऱ्यांना भेडसावू लागली आहे. धन्यवाद जयेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.